Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
कोळा जुनोनी परिसरात रात्री ड्रोनच्या घिरट्या. सांगोला तालुक्यातील कोळा, कोंबडवाडी, कराडवाडी, तिप्पेहळ्ळी परिसरात विविध भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून रात्रीच्या वेळी आकाशात ड्रोन घरट्या घालत आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये धास्ती निर्माण झाली आहे. मात्र या ड्रोनबाबत माहिती नसल्याने उलटसुलट चर्चा परिसरात सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून कोळा जुनोनीसह विविध गावांमध्ये रात्री 8:30 नंतर आकाशामध्ये एकाच वेळी 3 ते 4 ड्रोन फिरत असताना ग्रामस्थांच्या निदर्शनास येत आहेत. रात्री 11:30पर्यंत तर कधी कधी मध्यरात्री हे ड्रोन फिरताना अनेक ग्रामस्थांनी पाहिले. हे ड्रोन गावामध्ये चोरीच्या उद्देशाने फिरत असल्याची अफवा ग्रामस्थांमध्ये रंगू लागली आहे. आकाशात फिरणारे हे ड्रोन साधारण जमिनीपासून 200 ते 250 फूट उंचीवर फिरत आहेत. ऑपरेट सिस्टीम साधारण 4 ते 6 किलोमीटर अंतरापर्यंत असू शकते. त्यामुळे हे कोणत्या दिशेने ऑपरेट केलं जात आहे याबाबत अनेकांनी शोध घेतला, मात्र याबाबत ठोस माहिती मिळाली नाही. त्या ठिकाणी चोऱ्या करत असल्याची अफवाही सध्या परिसरात पसरली आहे. रात्रीच्या वेळी फिरणाऱ्या या ड्रोनबाबत पोलीस प्रशासनालाही काही ठोस माहिती नाही. त्यामुळे हे ड्रोन नेमके कोणत्या कारणासाठी रात्रीच्या वेळी फिरतात याबाबत उलटसुलट चर्चा असली तरी ग्रामस्थ हे चोरीच्या उद्देशानेच फिरत असल्याची चर्चा करत आहेत. त्यामुळे ज्या भागात हे ड्रोन रात्रीच्या वेळी दिसतात त्या भागातील ग्रामस्थ धास्ती घेत आहेत, असं तिप्पेहळी पोलीस पाटील राजू पाटील यांनी सांगितलंय.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.